आमच्या कॉलेजमधल्या मॅडमला लग्न होऊन बरेच दिवस झाले होते, पण अजून तिला मूलबाळ होत नव्हते. आमची चांगलीच ओळख असल्याने एकदा मी तिच्या घरी गेलो. तिला पाहून मला राहवले नाही, म्हणून मी मॅडमला म्हणालो, मॅडम मला एक मौका देऊन बघा. मॅडम म्हणाली, पण तू माझा विद्यार्थी आहेस. पण मी कसं तरी तिला मनवलं आणि मॅडमला जे सुख दिलं. सकाळी तिला चालतासुद्धा येत नव्हते. एक दिवशी तर कॉलेजमध्ये पण ती म्हणाली, तू फक्त दिसायला लहान आहेस, पण तुझा. हॅलो मित्रांनो, माझे नाव युवराज आहे आणि मी तुम्हाला सर्वांना माझ्या आयुष्यातली एक खरी कहाणी सांगणार आहे, जी माझ्याबरोबर काही वर्षापूर्वी घडली होती. मित्रांनो, मी नाशिकमध्ये एका कॉलेजमध्ये बी टेक करत आहे आणि मी नेहमी जिमला जात असल्याने मजबूत आहे आणि माझी हिरोईन आहे ती माझी मॅडम आहे. ती माझ्या समोरच्या घरात राहते. तिचे नाव अमृता आहे आणि ती दिसायला माधुरी दीक्षितसारखी आहे. ती नेहमी साडी घालते आणि ती विवाहित आहे. तिचा नवरा एक प्रायव्हेट कंपनीत काम करतो. आणि मी आता गोष्टीवर येतो. मित्रांनो, ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी माझ्या कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात होतो आणि त्यावेळी अमृता मॅडम माझ्या वर्गामध्ये एक विषय घेत होती आणि त्यामुळे माझी मॅडमबरोबर चांगली ओळख झाली होती. एक दिवस कॉलेज संपल्यावर मी पाहिले की मॅडम चालत चालत तिच्या घराकडे जात होती. मी गाडी घेऊन पटकन तिच्याजवळ पोहोचलो आणि तिला म्हणालो की चला मॅडम, मी तुम्हाला घरी सोडतो. ती म्हणू लागली की तुझे खूप आभार, पण मी रिक्षा करून जाईन, तू माझ्यासाठी त्रास कशाला घेतोस. मी म्हणालो की मी तर एकटा माझ्या घरी जात आहे, मग तुम्हाला माझ्याबरोबर जाण्यामध्ये काय समस्या आहे. मी खूप सांगितल्यावर ती तयार झाली आणि मग अपार्टमेंटमध्ये पोहोचून तिने मला परत एक वेळा धन्यवाद दिला आणि मग ती मला बाय म्हणून हसत तिच्या घरात निघून गेली. मित्रांनो, त्या दिवसापासून मी रोज तिला घरी सोडू लागलो आणि त्यामुळे माझी अमृता मॅडमबरोबर खूप चांगली मैत्री जमली. असेच काही दिवस मजेत गेले. आता आमची मैत्री इतकी घट्ट झाली होती की गाडीवर येताना जाताना आम्ही अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टीवरही गप्पा मारू लागलो होतो. मॅडम कधी कधी त्यांच्या ऑफिसमधील टेन्शन सांगायच्या, तर मी माझ्या जिममधले किस्से ऐकवायचो.
एके दिवशी पावसाळ्याचे दिवस होते. कॉलेज सुटताना जोरात पाऊस सुरू झाला. मी नेहमीप्रमाणे अमृता मॅडमची वाट पाहत पार्किंगमध्ये थांबलो होतो. त्या बाहेर आल्या, भिजतच गाडीजवळ पोचल्या आणि म्हणाल्या, "युवराज, आज खूप पाऊस आहे. आपण रिक्षाने जाऊया का? तुझी बाईक घसरू शकते." मी हसून म्हणालो, "मॅडम, काळजी करू नको. मी व्यवस्थित चालवेन आणि पावसात भिजत जाण्याची मजा काही वेगळीच असते." त्या थोड्या संकोचाने माझ्या मागे बसल्या. पावसाचा जोर इतका वाढला होता की पुढचं काही दिसत नव्हतं. वाऱ्यामुळे माझ्या खांद्याचा आधार घेऊन बसल्या होत्या. मला त्यांच्या श्वासाचा वेग आणि थंडीने होणारी थरथर जाणवत होती. अर्ध्या वाटेत आल्यावर अचानक गाडी बंद पडली. आजूबाजूला कोणीच नव्हतं आणि आडोशाला फक्त एक बंद पडलेलं दुकान होतं. आम्ही दोघेही पूर्णपणे भिजलो होतो. आता काय करायचं? मॅडमनी घाबरून विचारलं. मॅडम, थोडा वेळ इथे थांबूया. पाऊस कमी झाला की बघतो, मी म्हणालो. आम्ही त्या दुकानाच्या पत्र्याखाली उभे राहिलो. थंडीमुळे मॅडम कुडकुडत्या होत्या. त्यांची साडी पूर्ण ओली झाली होती. मी माझे जॅकेट काढून त्यांच्या खांद्यावर टाकले. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. त्या म्हणाल्या, "युवराज, तू खरंच खूप काळजी घेतोस माझी. तुझ्यासारखा मित्र मिळणं नशिबाची गोष्ट आहे." मी फक्त स्मितहास्य केलं. पण त्या क्षणी मला जाणीव झाली की आमचं नातं आता फक्त शिक्षक आणि विद्यार्थ्याचं उरलं नव्हतं. त्या पावसाळी संध्याकाळी निसर्गाने आम्हाला एकमेकांच्या खूप जवळ आणलं होतं. पाऊस थोडा ओसरल्यावर मी कशीबशी गाडी सुरू केली आणि आम्ही घरी पोहोचलो. पण त्या रात्री मला झोप लागली नाही. मॅडमचा तो स्पर्श आणि त्यांनी दिलेली ती धार माझ्या मनात घर करून बसली होती. दुसऱ्या दिवशी दुपारी जेव्हा मी घराबाहेर पडलो, तेव्हा मला एक आवाज आला की कुणी बाई जोरजोराने ओरडत आहे. तर मी माझ्या घराचा मेन दरवाजा उघडून पाहिले आणि मी ऐकले तर तो आवाज अमृता मॅडमच्या घरातून येत होता. आणि मी एक लहान होलमधून पाहिले तर मॅडम रडत होती आणि तिची सासू तिला रागवत होती. आणि मी ऐकले की लग्न होऊन इतके वर्ष झाले तरी मॅडमला कुणी मूल बाळ नव्हते, म्हणून ती तिला रागवत होती. आणि मला मॅडमची खूप दया येत होती, पण मी काही करू शकत नव्हतो.
दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि मॅडमने मला तिच्या घरी चहा घेण्यासाठी बोलावले आणि मी तयार होऊन मॅडमच्या घरी गेलो. मी पाहिले की तिने लाल रंगाची पातळ साडी नेसली होती आणि तिचे व्यक्तिमत्व तर वाह, मी काय सांगू. मला तर वाटत होते की आताच त्यांना जोरजोराने हॉर्नसारखे वाजवावं, पण मी माझ्यावर कंट्रोल केला आणि तिला गुड मॉर्निंग म्हणालो आणि तिने मला बसायला सांगितले आणि किचनमध्ये जाऊ लागले. मित्रांनो, मी काय सांगू, तिची पाठमोरी भाग पाहून माझा पुरुषार्थ शांत बसत नव्हता होता की चहा घेऊन आली आणि मला चहा देऊन माझ्याजवळ सोफ्यावर येऊन बसली. मग आम्ही असेच बोलू लागलो आणि मग चहा पिल्यावर तिने टी व्ही चालू केला आणि तेव्हा टी व्हीवर चांगले रोमॅन्टिक गाणे येत होते. आम्ही दोघे खूप मोकळेपणाने बोलत होतो आणि आम्ही एकमेकांमध्ये खूप मिसळलो होतो. तेव्हा मला अचानक मॅडमने विचारले की तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी तर तिच्या तोंडून हे ऐकून चकित झालो की ती खूप कडक होती आणि आज असे का विचारू लागले. मी लगेच तिला म्हणालो की नाही. तर ती मला म्हणाली की अरे लाजू नकोस, मी आज तुझी मॅडम नाही, हे घर आहे, मला एक फ्रेंड समजून सांग. मग मी तिला हिंमत करून म्हणालो की खरंच मॅडम, माझी कोणी गर्लफ्रेंड नाही, कारण मला आजपर्यंत तुमच्यासारखी सुंदर मुलगी भेटली नाही. ती माझे बोलणे ऐकून हसू लागली आणि म्हणाली की खोडकर मुला, माझी छेद काढतोस. मित्रांनो, मला तर आता चान्स मिळाला होता आणि मी त्या दिवशी तिला आठवून तीन वेळा हतबल केली आणि मी तिला कसे पण करून अनुभवत होतो. मग त्यावेळी आमच्या कॉलेजमध्ये सुट्ट्या होत्या आणि मी मनात ठरवले की काही करून तिला मी सुंदर वेळेचा अनुभव देईन. त्यावेळी तिचा नवरा आणि सासू पण काही कामाने बाहेर गेले होते. हे समजल्यावर मी तिला अनुभवाचा विचार करू लागलो. मी सरळ मॅडमच्या घराजवळ गेलो आणि बेल वाजवली. मग तिने दरवाजा उघडला आणि मला आत यायला सांगितले. मग तिने मला विचारले की आता कसे येणे झाले? तर मी म्हणालो असेच मी घरात एकटा बसून बोर झालो होतो आणि म्हणून मी विचार केला की चला काही वेळ मॅडमजवळ जाऊन बसू.
तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येते. आणि मग ती किचनमध्ये निघून गेली आणि मला तर आता राहवत नव्हते. काही वेळाने ती ज्यूस घेऊन आली आणि तिने मला ग्लास दिला. मी तिला विचारले की तुमची सासू दिसत नाही, तर ती म्हणाली की ती आणि माझा नवरा गावाला गेले आहेत. आणि हे ऐकून मी खूप आनंदी झालो. मग मी माझा मोबाईल काढला आणि मेडी मॅडमच्या टेलिफोनवर कॉल केला. ती फोन उचलायला निघून गेली आणि मी तेव्हा तिच्या ग्लासमध्ये सेक्सची गोळी टाकून दिली आणि मी पण एक गोळी खाऊन टाकली. मग मी कॉल कट केला आणि मॅडम परत येऊन बसली. मग आम्ही ज्यूस पिले आणि बोलू लागलो. मी तिला विचारले की मॅडम, मी टी व्ही पाहू का? आणि ती म्हणाली, हो बघ ना रे. आणि तिने मला टी व्हीचा रिमोट दिला आणि मी चालू करून फिल्म लावली. त्यात क्रिसचा दिल ना दिया सॉन्ग चालू होता आणि अचानक त्यात हॉट गाणे चालू झाले आणि मॅडमवर गोळीची नशा चढू लागली आणि मला पण कंट्रोल करणे अवघड झाले होते आणि मी तिच्यावर तुटून पडलो. तेव्हा मॅडमने माझा एक हात पकडला आणि मला ओढून सोफ्यावर बसवले आणि तिने माझी मान दाबली आणि म्हणाली, काय आहे, तुला खूप हसू येत आहे. आता मॅडमचे व्यक्तिमत्व माझ्या छातीला घासले आणि मी थोडा मागे सरकलो तर मॅडम बसली. तिने परत माझी मान दाबली आणि म्हणाली की जास्त हसू नको. आणि यावेळी तिचे व्यक्तिमत्व पूर्ण माझ्या छातीला चिटकले आणि माझा पुरुषार्थ एकदम उठून बसला आणि माझी नजर मॅडमच्या व्यक्तिमत्वावर गेली तर ती उठू लागली आणि मी तिच्या गालावर एक पापी करून टाकली आणि ती थोडी लाजली. मग हसून मला पापी करू लागली आणि ती सोफ्यावर माझ्यावर येऊन झोपली. तिने माझ्या गालावर पप्पी घेताच माझ्या अंगातली वीज अधिकच सळसळू लागली. अमृता मॅडम आता पूर्णपणे माझ्या नियंत्रणात होत्या आणि औषधेच्या नशेमुळे त्यांचा संकोच कुठल्या कुठे पळून गेला होता. सोफ्यावर माझ्या अंगावर झोपलेल्या असताना त्यांचा शरीराचा स्पर्श मला वेड लावत होता. मी हळूच माझा हात त्यांच्या कमरेवर नेला आणि त्यांना स्वतःकडे ओढलं. त्या हळूच हसल्या आणि त्यांनी आपली पातळ लाल साडी थोडी सावरण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना रोखलं. मी त्यांच्या कानाजवळ जाऊन हळूच फुंकर मारले आणि म्हणालो, मॅडम, आज तुम्ही फक्त माझी अमृता आहात. हे ऐकताच त्यांनी त्यांचे डोळे गच्च मिटले आणि त्यांच्या मानेत आपला चेहरा लपवला.
त्यांच्या श्वासाचा वेग वाढला होता. मी हळूहळू त्यांच्या ब्लाऊजच्या हुकांकडे हात नेला. माझ्या हातांचा स्पर्श होताच त्यांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला. बाहेर पावसाचा गडगडाट होत होता आणि आत आम्ही प्रेमाच्या वादळात अडकलो होतो. साडीचा तो पदर जेव्हा बाजूला झाला, तेव्हा त्याचं ते गोड रूप बघून मी भान हरपलो. मी त्यांना उचलून सरळ बेडरूममध्ये घेऊन गेलो. बेडवर झोपल्यावर त्या अधिकच खुलून दिसत होत्या. त्यांनी माझे दोन्ही हात धरले आणि मला स्वतःवर ओढून घेतले. त्या क्षणी मला त्यांच्या सासूने दिलेल्या टोमण्याची आठवण झाली आणि मनात विचार आला की इतक्या सुंदर स्त्रीला जो आनंद मिळायला हवा होता, तो आज मी देणार होतो. आम्ही एकमेकांच्या कपड्यांच्या अडथळ्यांना दूर केलं. त्यांच्या शरीराचा प्रत्येक भाग जणू मला साद घालत होता. मी त्यांच्या मानेवर, खांद्यांवर आणि पाठीवर हळूवार ओठ टेकू लागलो. अमृता मॅडम आनंदाने शहारत होत्या आणि मधूनच युवराज असं म्हणून मला प्रतिसाद देत होत्या. तो पूर्ण अनुभव इतका उत्कृष्ट होता की वेळ कुठे गेला हे आम्हाला समजलं नाही. त्या बेडरूममध्ये जणू काळ थांबला होता. अमृता मॅडमच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर एक प्रकारची तृप्ती आणि ओढ होती. त्यांच्या आयुष्यातला जो एकटेपणा आणि सासूच्या टोमण्यामुळे आलेली मळमळ होती, ती त्या क्षणी कुठेतरी वाहून गेल्यासारखी वाटत होती. मी त्यांच्या कपाळावर एक हलकी पप्पी दिली आणि त्यांच्या डोळ्यात पाहिलं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, युवराज, आज मला असं वाटतंय की मी खऱ्या अर्थाने जगते. या घराच्या चार भिंतीत मी स्वतःला हरवून बसले होते. त्यांचे हे शब्द ऐकून मला जाणीव झाली की ही केवळ शारीरिक ओढ नव्हती, तर त्यांना मनापासून कोणाच्या तरी आधाराची आणि प्रेमाची गरज होती. आम्ही बराच वेळ एकमेकांच्या मिठीत शांत पडून होतो. बाहेर पावसाचा आवाज आता मंदावला होता, पण आमच्या मनातील वादळ शमले होते. मी त्यांना वचन दिले की मी नेहमी त्यांच्या पाठीशी उभा राहीन. त्यांना हसून माझ्या हातावर हात ठेवला. काही वेळाने भानावर आल्यावर आम्ही स्वतःला सावरले. मॅडमनी आपली साडी नीट नेसली आणि आरशात बघून स्वतःला नीट केले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. निघताना त्यांनी दरवाजापर्यंत येऊन माझा हातात हात घेतला आणि म्हणाल्या, उद्या कॉलेजमध्ये भेटूया, पण लक्षात ठेव, तिथे मी तुझी मॅडमच आहे. मी हसलो आणि तिथून बाहेर पडलो. त्या रात्री घरी आल्यावर मला खूप शांत वाटत होतं.
एका अशा स्त्रीला, जिने मला नेहमी मार्गदर्शन केलं होतं, तिला आयुष्यातला एक सुखाचा क्षण देऊ शकलो, याचे मला समाधान होते. आमची ती मैत्री आणि ते गुपित नातं त्यानंतर अधिकच घट्ट झालं. त्यानंतर काही दिवसात आमच्यातील नातं पूर्णपणे बदललं होतं. कॉलेजमध्ये आम्ही जेव्हा एकमेकांसमोर यायचो, तेव्हा कोणालाही संशय येणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घ्यायचो. पण जेव्हा जेव्हा आमची नजर एकमेकांना भेटायची, तेव्हा त्या नजरेत एक वेगळीच समज आणि त्या पावसाळी संध्याकाळची आठवण असायची. त्या दिवशीच्या प्रसंगानंतर अमृता मॅडमच्या वागण्यात एक नवा आत्मविश्वास आला होता. सासूचे टोमणे ऐकताना आता त्या पूर्वीसारख्या रडत बसायच्या नाहीत, कारण त्यांना आता कोणीतरी आपलं आहे ही जाणीव झाली होती. एके दिवशी कॉलेज सुटल्यावर त्यांनी मला मेसेज केला, आज घरी कोणी नाहीये, थोडा वेळ येशील का? मी हीच संधी शोधत होतो. मी तातडीने त्यांच्या घरी पोहोचलो. दरवाजा उघडताच त्यांनी मला आत ओढलं आणि घट्ट मिठी मारली. त्यांच्या अंगावर आता त्या दिवशीसुद्धा तीच लाल साडी होती, जी मला खूप आवडायची. त्या म्हणाल्या, युवराज, त्या दिवसापासून मी फक्त तुझाच विचार करते. तू माझ्या आयुष्यात एक नवीन उमेद घेऊन आलास. आम्ही सोफ्यावर बसलो. मी त्यांच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणालो, मॅडम, तुमचं सुख माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यांनी हळूच आपली मान माझ्या खांद्यावर टेकवली. वातावरण पुन्हा एकदा हळूवार होऊ लागलं होतं.
मी पाहिलं की त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. त्या म्हणाल्या, लोकांना वाटतं की माझं आयुष्य सुखी आहे, पण मला जे हवं होतं ते कधी मिळालंच नाही. तुझा तो स्पर्श मला जिवंत असल्याची जाणीव करून देतो. मी त्यांना पुन्हा एकदा त्या सुखाच्या प्रवासात घेऊन गेलो. यावेळी कोणत्याही औषधाची गरज नव्हती. फक्त आमचं एकमेकांबद्दलचं आकर्षण आणि प्रेम पुरेसे होतं. बेडरूममध्ये गेल्यावर आम्ही पुन्हा एकदा जगाचा विसर पडलो. त्यांच्या शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात जणू एक नवीन ऊर्जा सळसळत होती. तो अनुभव पूर्वीपेक्षाही अधिक खोल आणि उत्कृष्ट होता. काही दिवसानंतर अमृता मॅडमच्या वागण्यात आणि प्रकृतीत अचानक बदल जाणवू लागला. त्या कॉलेजमध्ये आल्या तरी त्यांना सारखा थकवा जाणवायचा आणि कधी कधी लेक्चर घेताना त्यांना चक्कर आल्यासारखं व्हायचं. सुरुवातीला आम्हाला वाटलं की हे कदाचित समीरने घेतलेल्या संशयामुळे आणि मानसिक तणावामुळे असेल.
एके दिवशी कॉलेज सुटल्यावर मी त्यांना हळूच विचारलं, मॅडम, तुमची तब्येत ठीक नाही का? खूप सुस्त वाटत आहात तुम्ही. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक अमानिक भीती आणि आश्चर्य होता. त्यांनी मला खुणेने शांत राहायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला एका खाजगी लॅबच्या बाहेर भेटायला बोलावलं. जेव्हा मी तिथे गेलो, तेव्हा मॅडमच्या हातात एक रिपोर्ट होता आणि त्यांचे हात थरथरत होते. त्यांनी तो रिपोर्ट माझ्या हातात दिला. त्यावर लिहिलं होतं, प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ही आनंदाची बातमी होती की संकटाची, हेच आम्हाला कळेना. ज्या अमृता मॅडमला त्यांच्या सासूने वांझ म्हणून वर्षानुवर्ष टोमणे मारले होते, ज्या घरात मुलाच्या आनंदासाठी सगळे आसुरलेले होते, त्याच घरात आता नवीन जीव येणार होता. पण हा जीव समीरचा नसून माझा होता. मॅडम रडत म्हणाल्या, युवराज, आता काय होणार? समीरला आणि त्यांच्या घरच्यांना जेव्हा हे कळेल, तेव्हा त्यांना वाटेल की हा चमत्कार झालाय. पण समीरला चांगलं ठाऊक आहे की आमच्यात वर्षानुवर्ष काही शारीरिक संबंध नव्हते. तो हा मुलगा कधीच स्वीकारणार नाही आणि माझं चारित्र्य वेशीवर टांगले जाईल. पण ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा मॅडम घरी पोहोचल्या. समीरच्या आईने जेव्हा मॅडमच्या उलट्यांची तक्रार ऐकली, तेव्हा तिने आनंदाने पूर्ण घर डोक्यावर घेतलं. समीर घरी आल्यावर सासूने ओरडून सांगितलं, समीर, बघ मी काय म्हणत होते. देवाने माझं ऐकलं. अमृताला दिवस गेलेत. आपल्या घरी पाळणा होणार. समीर तिथेच थबकला. त्यांनी अमृता मॅडमकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात राग होता की सूड, हे कोणाला समजत नव्हतं. त्याने सगळ्यांसमोर पेढे वाटले, आनंद साजरा केला. पण रात्री जेव्हा तो बेडरूममध्ये गेला, तेव्हा त्याने अमृता मॅडमचा हात गच्च धरला आणि कानापाशी जाऊन हळूच म्हणाला, अभिनंदन अमृता, पण मला एक सांग, ज्या माणसाशी माझे गेल्या दोन वर्षात संबंध आले नाहीत, ती स्त्री अचानक आई कशी काय होऊ शकते? हे पाप कुणाचं आहे? त्या जिमला जाणाऱ्या पोराचं की अजून कुणाचं? अमृता मॅडम सुन्न झाल्या. समीरला सगळं सत्य माहीत होतं, पण तो आता या गोष्टीचा वापर करून एक मोठा डाव खेळणार होता.
त्याने मॅडमला धमकी दिली की जर त्याने तो रुमाल आणि माझ्याबद्दलची हकीकत कबूल केली नाही तर तो हे बाळ मारून टाकेल किंवा मला जेलमध्ये पाठवेल. आता अमृता मॅडम आणि माझ्यासमोर एकच प्रश्न होता. हे बाळ माझं होतं, माझं रक्ताचं नातं होतं, पण जगाच्या नजरेत ते समीरचं होणार होतं. समीर या बाळाचा वापर करून मला आणि मॅडमना कसं त्रास देणार होता, हे पाहणं आता भयानक ठरणार होतं. समीरने जेव्हा अमृता मॅडमला धमकावलं तेव्हा खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. पण समीर शांत बसणाऱ्यापैकी नव्हता. त्याने बाहेरून आनंदी असल्याचं नाटक केलं, पण आतून तो एक भयंकर चक्रव्यूह रचत होता. काही दिवस गेले. अमृता मॅडमचं बाळ आता हळूहळू वाढत होतं. समीरने त्यांना घरात कैद केल्यासारखं केलं होतं. मला भेटणं तर लांबच, पण त्यांना फोन करायची बंदी होती. एके रात्री मला मॅडमचा एक गुप्त मेसेज आला, युवराज, आज रात्री बारा वाजता माझ्या खिडकीपाशी ये. समीरने काहीतरी भयंकर प्लॅन केलाय. मी काळजाचा ठोका चुकत तिथे पोहोचलो. मॅडम खिडकीत उभ्या होत्या. त्यांचे डोळे रडून सुजले होते. त्या थरथरत म्हणाल्या,
युवराज, समीरला मुलाबद्दल काही घेणं देणं नाहीये. त्याला फक्त तुझ्याकडून आणि माझ्याकडून बदला घ्यायचा आहे. त्याने आज रात्री घरी त्याच्या काही गुंड मित्रांना बोलावलंय. तो म्हणतोय की या बाळाचा अपघात घडवून आणायचा आणि त्याचा आळा तुझ्यावर घालायचा, जेणेकरून तू कायमचा जेलमध्ये जाशील आणि मी लाचार होऊन त्याच्या पायाशी पडेन. मी चक्रावून गेलो. मॅडम, आपण आत्ताच्या आता इथून निघूया, मी म्हणालो. आम्ही पळ काढायचा प्रयत्न करणार इतक्यात घराचे सर्व दिवे लागले. समीर गॅलरीत उभा होता. त्याच्या हातात एक व्हिडिओ कॅमेरा होता. तो क्रूरपणे हसला आणि म्हणाला, युवराज, मला वाटलंच होतं तू येशील, पण तू येण्याआधीच मी एक गोष्ट करून ठेवलीये. तुझ्या जिममधल्या काही गोळ्या मी अमृताच्या दुधात मिसळल्या आहेत. आता थोड्याच वेळात तिला त्रास व्हायला लागेल आणि पोलीस जेव्हा येतील तेव्हा त्यांच्याकडे पुरावे असेल की तू तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या, कारण तुला हे बाळ नको होतं. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अमृता मॅडम पोट धरून खाली बसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना दिसू लागल्या होत्या. समीरने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या घराचा विनाश करायला सुरुवात केली होती.
फक्त माझ्यावरचा बदला घेण्यासाठी. मी चिडून समीरवर झेप घेणार इतक्यात बाहेरून पोलिसांच्या गाड्यांचा आवाज आला. पण पोलीस कोणी बोलवले होते? दरवाजा जोरात ठोठावला गेला. समीर हसत हसत म्हणाला, बघ, तुझे यमराज आले. पण जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा समोर पोलीस तर होतेच, पण त्याच्यासोबत समोर समीरची आई होती, जिच्या हातात एक व्हॉइस रेकॉर्डर होता. सासूबाईच्या डोळ्यात आग होती. त्या ओरडल्या, समीर, तू इतका नीच असशील असं मला वाटलं नव्हतं. स्वतःच्या वारसाला मारण्याचा प्लान करतोय. समीर गोंधळला, आई, तू हे काय सांगतेस? हा मुलगा माझा नाहीये, हा युवराजचा आहे. सासूबाईंनी एक जोरदार थप्पड समीरच्या कानाखाली लागवली आणि म्हणाल्या, मला ठाऊक आहे हा मुलगा कोणाचा आहे. पण समीर, तू जे विसरला आहेस ते हे की दहा वर्षापूर्वी तुझ्या रिपोर्ट्समध्ये डॉक्टरने स्पष्ट सांगितलं होतं की तू कधीच बाप होऊ शकत नाहीस. मग इतकी वर्ष तू अमृताला वांझ म्हणून का झहलास? समीरचा चेहरा पांढरा फटक पडला. संपूर्ण घरात शांतता पसरली. अमृता मॅडमनी रडत माझ्याकडे पाहिलं. समीरचा खोटेपणा आता उघडा पडला होता. पण आता प्रश्न हा होता की पोलीस कोणाला अटक करणार? आणि त्याहून मोठा प्रश्न, सासूबाईंनी अमृता मॅडमची बाजू का घेतली? त्याच्या मनात नक्की काय चाललं होतं? अमृता मॅडमला दवाखान्यात नेलं गेलं. मी हॉस्पिटलच्या बाहेर उभा होतो. तितक्यात सासूबाई बाहेर आल्या आणि माझ्याजवळ येऊन हळूच म्हणाल्या, युवराज, तू जे केलंस ते पाप आहे की पुण्य मला माहीत नाही, पण या घराला वा वारस मिळालाय. आता पुढचा खेळ मी मांडणार आहे. तू तयार राहा. त्यांच्या या बोलण्याचा अर्थ काय होता? सासूबाई आता मला आणि अमृता मॅडमला कसं वापरून घेणार होत्या? आणि समीर जेलमधून आल्यावर आमचा जीव घेईल का? पुढच्या भागात पहा अमृताच्या बाळाचं भविष्य आणि सासूबाईच्या तो भयानक प्लॅन.